दादा, तुम्ही 20 दिवसापूर्वी आपल्या केळी या पिकाच्या प्लॉटमध्ये नेमकं काय व्यवस्थापन केलेलं होतं?
पोगा भरणी.
पोंगा भरणी तुम्ही केलेली होती, बरोबर. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी आपल्या केळी या पिकामध्ये पोंगा भरणी करतात. काही शेतकऱ्यांना असं वाटतं की नाही केलं तरी चालेल, नेमकं काही शेतकरी पोंगा भरणी करत असतात, तर ते त्याचा नेमका फायदा काय होतोय आपण अगोदर जाणून घेऊया. राम राम मंडळी, मी आलेलो आहे एका आपल्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये. हा जवळपास 90-100 दिवसाच्या आसपास प्लॉट गेलेला आहे. दादा, तुमची ओळख करून द्या सर्वप्रथम.
नमस्कार, माझं नाव किरण रवींद्र चौधरी, राहणार खेडी, तालुका जिल्हा जळगाव.
जळगाव, बरोबर. आता तुम्ही हे 15-20 दिवसापूर्वी जी पोंगा भरणी आपल्या प्लॉटमध्ये केलेली, म्हणजे त्यावेळेस बऱ्यापैकी 80 दिवसाच्या आसपास तुमचा प्लॉट असू शकतो, बरोबर.
हो हो हो.
बनाना पंडित किट आहे तर याने तुम्ही पोंगा भरणी केली, बरोबर.
हां, केली.
तर पोंगा भरणी केल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय म्हणजे फायदे जाणून आले तुम्हाला?
अंतरी वाढली आणि पोगा स्टेट आला,
म्हणजे हे जे दोन पानातलं अंतर आहे ते वाढलं, बरोबर.
ते वाढली. हां हां.
आता बऱ्यापैकी हे पूर्ण पान आलेले, तुम्ही पोंगा भरणी कोणत्या अवस्थेत केलेली होती? एकदा लाईव्ह आपल्या शेतकऱ्यांना दाखवा.
पोगा भरणी या अवस्थेत
म्हणजे ह्या पानावर असताना तुम्ही पोंगा भरणी केली, तर आता जे दोन पेऱ्यातलं अंतर वगैरे वाढलेलं तुम्हाला जाणवतोय, बरोबर.
वाढलं वाढलं.
आणि जो पोंगा आहे तर तो एकदम एकदम स्ट्रेट आहे.
तो टेट आहे आणि
मित्रांनो, हाच पोंगा नाही, आता हा नवीन निघतोय, तर तुम्ही इथं पण पाहू शकता कशा प्रकारे जो स्ट्रेट पोंगा आहे, बरोबर. पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. आता हे पहा, या झाडाचा सुद्धा तुम्ही पोंगा पाहू शकता कशा प्रकारे एकदम स्ट्रेट निघलेला आहे. जे पोंगा असा कधी कधी वाकडे होण्याची समस्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना येत राहते, बरोबर. तर पोंगा स्ट्रेट निघाला, त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय काय बदल जाणवतोय? किती पानं आले 15-20 दिवसामध्ये?
3 पान आलेले.
आता म्हणजे ह्या पानावर तुम्ही पोंगा भरणी केली, बरोबर, आणि हे तिसरा पोंगा आलेला आहे, बरोबर.
हां, 1 2 3 पान.
म्हणजे 15 दिवसामध्ये एवढी चांगल्या प्रकारे आपल्याला ग्रोथ जी आहे, बरोबर.
हो, म्हणजे तो मिळाली.
दादा, तुम्ही किती वर्षापासून पोंगा भरणी करता आणि आज तुमच्या हा जो काही आपला प्लॉट आहे,
मी जवळजवळ 7-8 वर्षापासून पोंगा भरणी करतोय, पण मला काही रिझल्ट आजपर्यंत कोणत्याच प्रोडक्टचे मिळाले नाही.
बरोबर,
पण पाटील बायोटेकचं बनाना पंडित घेतलं, त्याचा रिझल्ट जबरदस्त आला.
म्हणजे ही तुम्ही बनाना पंडित किटनी पोंगा भरणी केली, बरोबर, तर याचा तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
हो. हो, जबरदस्त रिझल्ट.
तुमचा आता सध्या हा जो प्लॉट आहे किती झाडांचा प्लॉट आहे हा?
7,000
7,000 झाडं तुम्ही लावलेली, रोपं लावलेली होती, बरोबर आहे ना?
रोपं.
शेतकरी मित्रांनो, जे काही बनाना पंडित पोंगा भरणी ही जी किट आहे तर आपल्याला प्रति 1000 झाडासाठी आपल्याला ही एक किट वापरायची आहे. जर तुम्ही एकंदरीत विचार केला तर ह्या किटचं तुम्ही 100 लिटर जे काही काही पाणी आहे तर ते 100 लिटर पाणी तयार करून घ्या. 300 लिटर पाणी केलं, 200 लिटर पाणी, म्हणजे पाणी किती करा, 100 लिटर करा, 200 लिटर करा किंवा 300 लिटर करा, परंतु 1000 झाडाला जे काही पाणी आहे तर ते आपल्याला डायरेक्ट पोंग्यात ओतायचे राहतं.
3
मित्रांनो, पोंगा भरणी नेमकं कशी करायची तुम्ही लाईव्हमध्ये एक फुटेज पण पाहू शकता. आपल्याला जर तुम्ही या किटचं 100 लिटर पाणी जर केलं तर प्रत्येक झाडाची जी काही पोंग्या आहे तर डायरेक्ट पोंग्यामध्ये आपल्याला 100 मिली पाणी ओतायचं.
100 ML
जर तुम्ही 200 लिटर केलं तर 200 मिली पाणी एका पोंग्यात तिथं होणं गरजेचं आहे. 1000 झाडासाठी बनाना पंडित किट जी काही Patil Biotechची आहे तर ती आवर्जून वापरून पहा. दादा, तुम्ही पोंगा भरणी केल्यामुळे समाधानी आहात का?
समाधानी आहे.
दरवर्षी जी पोंगा भरणी करता तर त्याच्यात आणि याच्यात तुम्हाला रिझल्टमध्ये फरक जाणवतोच, बरोबर.
फरक आहे भरपूर.
तर तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता?
त्यांनी पोंगा भरणीला Patil Biotechचं बनाना पंडित आवश्यक वापरावं हो.
रिझल्ट चांगला आला. भले तुम्ही ही किट नाही वापरली तरी चालेल, परंतु जी काही केळी या पिकामध्ये आपल्याला जी पोंगा भरणी आहे तर ती अवश्य करणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही दोन पेऱ्यातला अंतर, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्या झाडाची जी काही रोगप्रतिकारक शक्ती असते तर ती रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून थोड्याफार प्रमाणात जो काही व्हायरस आहे तर तो ऑटोमॅटिक तिथं क्युअर झालेला आपल्याला पाहायला मिळेल, त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल आलेला पाहायला मिळेल.
शक्ती.
जे न्यूट्रिशन आहे जमिनीत पडलेलं तर ते सुद्धा अपटेक होण्यासाठी ही जी काही किट आहे तर ती आपल्याला तिथं फायदा करून देताना पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मनामध्ये केळी पिकासंदर्भात कुठला प्रश्न पडलाय तर तो सुद्धा खाली कमेंटमध्ये विचारा. आणि हो शेतकरी मित्रांनो, इथून पुढे जर तुम्हाला केळी या पिकाची लागवड करायची असेल तर जे काही आपले Patil Biotech कंपनीच्या टिशू कल्चर लॅबमधले जर तुम्हाला केळीचे रोपं हवे असतील तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही टिश्यू कल्चरची रोपं घरपोच ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मित्रांनो, निश्चितच इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत रामराम.